भाजपानं पाळलेलं गटारीतील नितेश राणे, पहिल्यांदा तुझ्या तोंडात कमळ गेलेलं आहे, ती पहिलं काढ. अरे तुझी अवकात काय आहे जरा तुझ्या मनाला विचारून घे. या भाजपानं महाराष्ट्रात कमळ फुलवण्यासाठी नितेश राणे या नावाच्या डुकराला सोडलं होतं, पण कमळ फुलवण्याच्या नादात या नितेश राणे या डुकराने अख्ख्या महाराष्ट्राचा चिखल केलेला आहे. अरे नित्या, तुझ्या तोंडात आणि ढोणात तर कमळ गेलंयच, पण तुमच्या तिघांच्या पण तोंडात आणि ढोणात कमळ आहे, लक्षात ठेव, ती पहिलं काढा. अरे डुकराला चौकात चांगल्या ठिकाणी कुठंही येऊ दिलं जात नाही. नितेश राण्या, अरे याच्यावरून जरा विचार कर, भाजपनं लोकसभेला तुला, तुझ्या बापाला, तुझ्या भावाला प्रचार यंत्रणेमध्ये कुठंही घेतलेलं नाही. त्याचं कारण तुम्ही भाजपच्या गटारीतील डुक्कर आहात, तुमची अवकात नाही आणि तू फक्त एकच काम करू शकतो, महाराष्ट्र नासवण्यासाठी, जातीय तेढ निर्माण करण्यासाठी तुला भाजपनं कामाला ठेवलेलं आहे. तू तळवं चाटणाऱ्यामधनं आहे. अरे तुझी लायकी आहे का उद्धव साहेबांवर टीका करण्याची? नेपाळी अवलाद, तुला थोडे दिवस थांब, फक्त 2-3 महिने, तुझा बारा बिस्तरा गुंडाळून तुला नेपाळला जर नाही पाठवलं तर उद्धव साहेबांची शिवसेना.